थांबा माऊली, बसशील थांबा ना, दीदीला उचलतो, दीदीच्या जागेवर बस.
मग त्याला बोलतो माझ्या जावळ बस.
पाय
हा मस्त.
नेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. नेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ गो मंदिराला गो पारू दर्याचे पूजेला. जाऊ गो मंदिराला गो पारू दर्याचे पूजेला. व्हिडिओ मारा व्हिडिओ. लोक जमलाय गो बघावला माझे गो बघावल. माझे वेसावचे पारू, माझे वेसावचे पारू. तुझा नटवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान जैलाय. आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला.
गेलो 10 वाजता वडापाव, पोहे, चिरकुरे, सॉरी चिप्स, त्यानंतर पकोडा, चहा, पाणी सगळं घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे तुळजापूरसाठी. आणि वाटेत आणखी जेवण वगैरे होणार आहे, बनवणार आहोत आपण.
नदी बघून आपण जेवण बनवू,
आणि ही नदी नाही, नदी नाही येते, तर नदी नाही येते.
नदीचा अनुभव करू.
हा मला पण
तर आता आपण पुणे सोडणार आहोत. आता मस्त थोडंसं एक 3-4 तास आता आरामशीर गाडी चालेल मस्तपैकी. झोपणारे झोपतील, गाणारे गातील, चालवणारे गाडी चालवणारे गाडी चालवतील.
नाचणारे नाही पण नाचत नाही.
तर सगळेजण मजा करतायत. बघा आई किती एन्जॉय करते. आणि हो सिंगर गाणार आहे का?
हो मग ready, I am always ready.
हा, तर गाण्यासाठी सगळे सज्ज आहेत.
अच्छा, आता पहिला तर अजून नाश्ता पण बाकी आहे थोडासा.
हा, थोडासा नाश्ता पाणी थांबव गाडी साईडला घ्या.
लाईट लाईट.
इकडं इकडं शौर्याचा दाखवतो तुम्हाला. सगळ्यांचा नाश्ता पाणी झाल्यानंतर इकडं बघा छुपा रुस्तम.
शौर्याला दाखव.
हा पूर्ण कटलेस घेतलाय. दाखव तुझा कटलेस कसा आहे.
माऊली तर झोपूनच गेलाय.
अरे बापरे, एवढा मोठा कटलेस तिच्या तोंडा एवढा.
शौर्याचं चालू आहे.
आणि
माऊली तर मस्त झोपलेला आहे.
माऊलीचा नाश्ता पाणी झाल्यानंतर माऊलीचा पूर्ण डायरेक्ट स्विच ऑफ.
तर अशा पद्धतीने सर्व चालू आहे. आणि आता पुढचा प्रवास थोडासा डिस्टन्स कट केल्यानंतर पुन्हा आपण धमाल करणार आहोत. भेटूया पुढे काय काय होतं तसंच अपडेट करत राहील.
बाटली काय इथे पाण्याची बाटली?
बाबांना ना
पुरी सिटीत चालू आहे, कुठं थांबायला जागाच नाही.
कुठल्या? अच्छा, कृष्णा बाबाला.
आज रस्त्याला कुठे जायला लागेल तेव्हा दिसली डोंगर बाग तेव्हा ती भेटली.
जंगलामध्ये आहे, हे फक्त म्हणजे सिटी झाली.
इंदोरचा आताच वडापाव खाल्ल्यात, डायरेक्ट फायरिंग सुरू. हा? सुरू.
तुम्ही सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहात.
Sorry, sorry, my mistake, sorry.
दीदी बघा कशी मारत.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसून बघ ना जरा बाहेर.
बुवा बघायला.